नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रेवा आता रमाची मदत घेते. तिला अथर्वबद्दल सर्व खरं रमाला सांगायचं असतं, म्हणून ती सांगून रमाला खूपच रिक्वेस्ट करत असते की खरंच सांगते रमा, मी अथर्व हा चांगला मुलगा नाही आहे. तो इथे सर्वांना नष्ट करण्यासाठी आला आहे, तो सर्वांना बर्बाद करणार आहे. मग रमा आता रेवाला जवळ घेत म्हणते की अगं पण तुझ्यावर मी कसा विश्वास ठेवू सांग बरं. तू आतापर्यंत किती डाव खेळलेस या घरात आणि माझा तर सोड, अक्षयला किती बदनाम केलंस तू, तुझ्यावर कसं कोण विश्वास करेल? तर रेवा म्हणते की प्लीज रमा, यावेळेस मी चुकीची नाही आहे, तो चुकीचा आहे, तो मला खूप त्रास देतोय गं, छळतोय तो मला. त्यानंतर त्या दोघींचं बोलणं अभि इकडे ऐकत असतो. आता अभिला रेवाचं बोलणं ऐकून धक्काच बसतो आणि त्यानंतर पुन्हा रेवा रमाला म्हणू लागते की प्लीज मला वाचव गं, खूप त्रास होतोय मला ह्या सगळ्यांचा. अथर्व चांगला मुलगा नाही आहे, लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घे रमा. आता इकडे अभि विचार करत असतो की अक्षय, आतापर्यंत तर मला तुझ्याशी बोलायचं तर नव्हतंच नव्हतं, पण एक लक्षात ठेव, आता मी तुझं तोंडसुद्धा पाहणार नाही. तू त्या रेवाला छळण्यासाठी त्या तिच्या एक्सला आणलंस का ह्या घरामध्ये आणि ही गोष्ट सर्वांपासून लपवून ठेवलेस आतापर्यंत, आता बघ मी काय करतो. आणि त्यानंतर इकडे रमा आणि रेवाचं बोलणं चालू असताना अक्षय येतो. अक्षय म्हणतो की अगं रमा, तू इथे काय करतेस, तुला खाली यायचं नाही का? त्यानंतर अक्षयला रमा म्हणते की रेवा, अथर्वबद्दल जे काही सांगते ते तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे का त्या गोष्टींवर? तर अक्षय म्हणतो की अगं ह्या मुलीसाठी मी काय विश्वास करू आणि अथर्व हिच्यापेक्षा काही पटीने चांगला आहे, तो इथे आला आहे ते मी त्याला आणले म्हणून. तर मग रमा म्हणते की अहो पण तुम्ही घरामध्ये विस्तव आणून ठेवला आहे, या निखाराला तुम्ही घरात आणून ठेवलं आहे ना, तो कधीही पेट घेऊ शकतो. मग अक्षय म्हणतो की तू या या मुलीवर विश्वास ठेवतेस का, जिने माझ्याबरोबर जे काही केलं ते तुला खरं वाटत होतं का? अगं हिने माझं नाव बदनाम करण्यासाठी हिच्या पोटात माझं बाळ वाढते इतकं घाणेरडे आरोप माझ्यावर केले होते, हे विसरलीस का तू? ह्या नालायक मुलीवर विश्वास ठेवू नको, बघ काय तोंड झालं तिचं, काय चेहरा केला रडायसारखा. अगं हे सगळं नाटक आहे, तुला कळत नाही आहे का रमा? तरी रमा म्हणते की अहो एकदा विश्वास ठेवायला काय जाते. मग अक्षय म्हणतो की तुझा हिच्यावर विश्वास आहे आणि अथर्ववरती नाही का? तर मग रमा म्हणते की हो, हिच्यावर थोडा तरी विश्वास ठेवावा असं मला वाटतोय, पण अथर्ववर माझा बिलकुल विश्वास नाही आहे. त्याने खूप त्रास दिला आणि मी हे डोळ्यांनी पाहिले, त्यामुळे मी ते विसरलेली नाही आहे अक्षय. तर अक्षय म्हणत असतो की एक हे बघ रमा, तुला जर रेवाची बाजू घेऊन माझ्याबरोबर भांडायचं असेल अथर्वशी तर एक लक्षात ठेव, माझं आणि तुझं कधी एकमत होणार नाही ह्या रेवासाठी. आणि उरला प्रश्न अथर्व, तर अथर्वचं आणि माझं काही चुकीचं बोलणं झालेलं नाही अजून. तो फक्त रेवाचा बदला घेण्यासाठी आलेला आहे आणि हे तिचे पापाचे भोग आहेत रेवा, त्यामुळे तिला भोगू दे, तिने आपल्याला जो त्रास दिला आहे तो ती भोगते. असं बोलून अक्षय रूममधून बाहेर निघून जातो रागानेच. तर रेवाला पूर्ण इकडं पश्चाताप झालेला आहे. ती पुन्हा रडायला लागते. रमा पुन्हा तिला समजवत म्हणते की हे बघ रेवा, तू आतापर्यंत आमच्याशी जे काय वागली ना त्याचंच प्रायश्चित्त आहे हे. तुला हे भोगावंच लागेल. तू खूप चुकीचं वागली होती आणि त्यामुळे तू खूप पाप केले आणि हेच पापाचा तुला हे भोग आहेत असं समज रेवा. आता मी काहीच नाही करू शकत. जेव्हा अक्षय माझ्या बाजूने नाही आहे तेव्हा मी तुझा विचार नाही करणार रेवा. आणि रागानेच रमासुद्धा रूम सोडून निघून जाते. आता इथे रेवा एकटीच पडते आणि पुन्हा ती रडत बसलेली असते. तर दुसरीकडे आता अथर्व ड्रिंक करत असतो आणि त्यामध्ये तो सांगत असतो की एक दिवस असा होता ना अक्षय की माझ्याकडे खूप भावना होत्या, खूप माझं मन असं भरून यायचं कोणाचं असं वाईट प्रसंग पाहून, कारण तेव्हा माझ्याकडे पैसा नव्हता ना, मला लगेच दया यायची कोणाची पण. पण आता काय झालं, माझ्याकडे पैसा आहे, सर्व गोष्टी आहे, पण प्रेमच नाही आहे. कारण तेव्हा मी रेवावरती खूप मनापासून प्रेम केलं होतं, पण तेव्हा तिने मला धोका दिला आणि आता आता तर मी तिचा छळ करतोय, कारण मला तेव्हाच जे काय तिने माझ्याबरोबर वागलेले आहे त्याचंच मी तिला फळ देतोय. तर इकडे अक्षय बसलेला असतो. अक्षय सर्व काही ऐकत असतो, पण इकडे अथर्व त्याला दारू पिण्यासाठी खूप फोर्स करतो आणि त्यानंतर अक्षय दारूसुद्धा प्यायला लागतो. मग आता अथर्व खूप खुश होतो, त्यालाही हेच हवं असतं. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अभि आता रेवाला भेटतो आणि म्हणतो की रेवा, किती खोटं बोललीस गं तू माझ्याशी, मी तर तुझ्यावर खूप विश्वास केला होता. पण रेवा म्हणते की हो, मी खोटं बोलली, कारण त्याला कारण खूप वेगळं आहे अभि, तू मला समजून घेतलं नसतंस. तर दुसरीकडे आता आनंद आणि जान्हवी दोघंही अथर्वचं खूप कौतुक करत असतात. त्यांना आता अथर्व खूप चांगला वाटू लागला आहे, म्हणून त्या कौतुकाने आता रमा त्यांच्याकडे खूप रागाने पाहत असते. तर आनंद भाऊजी आणि जान्हवी म्हणतात की का गं, तुला अथर्व पटत नाही आहे का? अथर्वचं येण्याने तुला काही त्रास झाला आहे का रमा? तर रमा आता विचार करू लागते आणि पुढे तिला लक्षात येतं की अक्षय खूप वेळ झाला घरात नाही आहे, म्हणून ती त्याला शोधत बाहेर जाते. तेव्हा तिला कळतं की अथर्व आणि अक्षय दारू पीत बसलेले आहेत. हे पाहून रमाचा खूप संताप होतो. तर मग ती अक्षयला भांडू लागते. तर अक्षय इकडे म्हणत असतो की अक्षय मुकादम हा शशिकांत मुकादमचा मुलगा आहे आणि शशिकांत मुकादमने कधीही त्याच्या बछड्याला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे मी दुसरं कोणाचं ऐकणार नाही. हे ऐकून तर रमाला अजूनच धक्का बसतो. तर इकडे अथर्व खूप खुश झालेला आहे. तो आता अक्षयचं वळण बिघडवण्याच्या मागे लागला. अक्षयला त्याला बिघडवायचं आहे आणि खरंच तो आता मुकादमांच्या घरामध्ये एकेकाची लाईफ स्पॉईल करणार आहे हे आता रमाच्या लक्षात आलेलं आहे. अक्षयला खूप दारू चढलेली असते आणि तो रमाला उलटसुलट बोलू लागतो. हे पाहून रमाला धक्काच बसलेला आहे प्रेक्षकांनो. तर एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.